वरती Shambhuraj desai यांनी काय प्रतिक्रिया दिली ती सुद्धा बघूया.
या बाबतीत मी आता चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या प्रकरणामध्ये विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मार्फत या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश मी आयुक्त राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना दिलेले आहेत. या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल त्या दोषीवरती चौकशी अहवाल प्राप्त झाल्यानंतर निश्चितपणाने कारवाई केली जाईल. परंतु हा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, हा व्हिडिओ कुठल्या परिसरामधला आहे, या सगळ्या व्हिडिओची सुद्धा पोलिसांच्या फॉरेन्सिक विभागामार्फत या ठिकाणी चौकशी केली जाईल. पोलिसांच्या फॉरेन्सिक विभागाचा सुद्धा त्याच्यासाठीचा अहवाल प्राप्त केला जाईल. आणि निश्चितपणे हे अगरवाल प्रकरण पुण्यामधलं घडल्यापासून आपण एकदम कडक मोहीम अशा सगळ्या अवैध कृत्यांच्या विरुद्ध सुरू केलेली आहे. सगळ्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांना, सगळ्या विभागीय तिथल्या अधिकाऱ्यांना सरप्राईज व्हिजिट करणं पबवर, रेस्टॉरंटवर, बारवर आपण सांगितलेलं आहे. असं असताना देखील हा प्रकार कुठं घडलेला आहे या बाबतीतली सगळी चौकशी करण्याचे आदेश विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना मी दिलेले आहेत.